आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, News Uncut मध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. प्रहार संघटनेचे पुण्यात भर पावसात चक्का जाम आंदोलन. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासाठी अमरावतीत आंदोलक आक्रमक. माजी खासदार राजू शेट्टी यांची सरकारवर सडकून टीका. आणि फरार डॉक्टर अग्रवालच्या शोधासाठी लुक आउट नोटीस जारी. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. बच्चू कडूंच्या नेतृत्वात प्रहार जनशक्ती पक्षाकडून राज्यभर चक्काजाम आंदोलन पुकारण्यात आलंय. त्याच पार्श्वभूमीवर अमरावतीत देखील कार्यकर्ते आता आक्रमक झालेत. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा बच्चू कडू यांनी यावेळी दिलाय. दरम्यान शेतकऱ्यांच्या हितासाठी विविध मागण्या करत टायर जाळून सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळालं.
तेच म्हटलं होतं, समिती नेमा पण तारीख पण सांगितली पाहिजे ना. मेंढपाळाचे प्रश्न तसे आहे, मच्छीमारांचे आहे, शेतमजुरांचे आहे, दिव्यांगाचे प्रश्न बाकी आहे, भेसळयुक्त दुधाच्या संदर्भात कायदा करणार होते, त्याचं आश्वासन दिलं पण काही झालेलं नाही. जेथपर्यंत ठोस कारवाई होत नाही सगळ्या मुद्द्यावर तोपर्यंत आंदोलन माघार नाही. आता गांधीगिरी संपली, भगतसिंगगिरी सुरू झाली. कधीसुद्धा तुम्ही जशी तारीख सांगत नाही कर्जमाफीची, तसंही आम्ही तारीख सांगणार नाही, मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. भगतसिंगगिरी आता सुरुवात झालेली आहे. सरकारनं शेतकऱ्याचा, मजुरांचा अंत पाहू नये. प्रचंड सर्वपक्षीय, सर्व जातीचे, धर्माचे लोक या आंदोलनात सहभागी होत आहे. याचा इशारा आम्ही पाहतोय. दोन घंट्या चक्काजाम करून सरकारला हा इशारा देत आहोत.
जलजीवन मिशन योजनेचं काम करणाऱ्या सांगलीतील एका ठेकेदारानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जलजीवन मिशन कामाचं बिल थकीत असल्याने हर्षल पाटील या ठेकेदारानं आपलं जीवन संपवल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हर्षल पाटलांच्या पत्नीचं कुंकू पुसण्याचं काम केलंय अशा शब्दात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टींनी सरकारवर कडाडून संताप व्यक्त केलाय. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी आपली संपत्ती तारण ठेवून कर्ज काढावं आणि ठेकेदारांची थकीत बिलं भागवावीत असं राजू शेट्टी यांनी म्हटलंय. ते काय म्हणालेत पाहूयात.
जलजीवन मिशन सुरू झाल्यापासून आज तागायत महाराष्ट्रातला एकही प्रकल्प पूर्ण झालेला नाही आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे, अजितदादा पवार या तिघांनी मिळून महाराष्ट्रामध्ये जलजीवन मिशन खाली एकूण किती प्रकल्प मंजूर झाले आणि पूर्ण किती झाले आणि कामाची सध्याची स्थिती काय आहे याची एक श्वेतपत्रिका काढावी. दूध ते दूध का दूध, पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. तांदूळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील हर्षल पाटील या तरुण युवा ठेकेदारानं आत्महत्या केली, याचं कारण हेच आहे. हे जे गावागावातले सुशिक्षित बेरोजगार ज्यांना नोकऱ्या मिळत नाहीत म्हणून मोठ्या आशेनं अशा प्रकारची कामं घेतात, त्यांच्या आयुष्याची वाताहत अशा पद्धतीनं झाली आहे. देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा, तुम्ही तिघांनी मिळून या हर्षल पाटीलच्या पत्नीचं कुंकू पुसलेलं आहे आणि असे अजून किती हर्षल पाटील होणार आहेत मला माहित नाही, पण याचं पाप तुम्हाला लागणार आहे लक्षात ठेवा, कारण ह्या साऱ्या तरुण पोरांना त्यांचा बळी.
नऊ जुलैला रुग्णालयात सोनोग्राफी तपासणीसाठी गेलेल्या युवतीचा विनयभंग करणारा साकोली येथील श्याम हॉस्पिटलचा संचालक डॉक्टर देवेश अग्रवाल हा अद्याप पसारच आहे. मागील पंधरा दिवसांपासून पोलिसांचा शोध घेतायत, मात्र अजूनही त्याचा थांगपत्ता लागलेला नाही. आरोपी डॉक्टर विदेशात फरार होऊ शकतो असा संशय निर्माण झाल्याने आता भंडारा पोलिसांनी डॉक्टर अग्रवालच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी केली आहे. यासोबतच त्याच्या शोधासाठी आठ पथकं तयार केली असून ती रवाना देखील झाली आहेत. संपूर्ण कर्जमाफी आणि अन्य शेतकरी हिताच्या मागण्यांच्या अनुषंगाने प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज पुण्यातील गुडलक चौक येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात कार्यकर्त्यांनी फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावरील वाहतूक अर्ध्या तासासाठी ठप्प केली होती. आंदोलकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. कृषी मंत्री आणि संबंधित प्रशासनाच्या विरोधात देखील घोषणाबाजी करण्यात आली आहे. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता.
प्रमुख मागणी आमची शेतकऱ्यांची कर्जमाफी ही आहे. सरकारने सत्तेत येताना कर्जमाफी करू म्हणून शेतकऱ्यांच्याकडनं मतं मागून घेतली आणि आता सत्तेत आल्यानंतर ते फक्त कृषी समिती ग्राह्य करू, आम्ही कृषी समिती गठीत करू म्हणून तोंडाला बोळा पुसण्याचा प्रयत्न करत आहे. कृषी मंत्र्यांकडे आपण पाठपुरावा केला आहे. माननीय बच्चू कडू साहेबांनी मध्यंतरी सात दिवस आमरण उपोषण केलं, त्यानंतरही शेत सरकारला जाग आली नाही आणि आलेली जाग केवळ ती कागदापुरतीच मर्यादित आहे. त्याचा ठोस रूपांतर कुठं होत.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढच्या काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूया. जालनात अवजड वाहन चालकाला लूटमार केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. जालना ते भोकरदन मार्गावरील बावणे पांगरी ते पठार देऊळगाव दरम्यान ही घटना घडली आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. जालना ते भोकरदन महामार्गावरून ट्रक चालक आपल्या ट्रकमधून माल वाहतूक करत असताना काही अज्ञात व्यक्तींनी त्याचा पाठलाग केला आणि एका पेट्रोल पंपाजवळ त्याला अडवून लूटमार केली आहे. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान रात्रीच्या वेळी महामार्गावर वाढत असलेल्या लूटमारीच्या घटनांमुळे पोलीस गस्त वाढवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील हर्सुल या भागात राहणाऱ्या तेहतीस वर्षीय महिलेवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. प्लॉटवर घर बांधून देण्याचं आश्वासन देत बळजबरीने अत्याचार केला असल्याची तक्रार पीडित महिलेकडून करण्यात आली आहे. इतकंच नव्हे तर पीडितेच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी देखील संबंधित आरोपीकडून देण्यात आली आहे. तर या प्रकरणी स्वप्नील शरद पायगुडे याच्यावर सिडको एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सरन्यायाधीश भूषण गवई आजपासून तीन दिवस अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. तर या दौऱ्यात दारापूर, दर्यापूर आणि अमरावती येथील विविध कार्यक्रमाला न्यायाधीश गवई उपस्थित राहतील. उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता दर्यापूर येथील नवीन न्यायालय इमारतीच्या उद्घाटन सोहळ्याला ते उपस्थित राहणार आहेत. तसंच सव्वीस जुलैला सिपना कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथे अमरावती जिल्हा व सत्र न्यायालय येथील ई लायब्ररीचं उद्घाटनाच्या कार्यक्रमास देखील ते उपस्थित राहणार आहेत. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ.
जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापुरात दरमहा दहा टक्के परताव्याचा आमिष दाखवून कसबा बावड्यातील एका नामांकित डॉक्टर दाम्पत्याची सुमारे एक कोटींची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. तर या प्रकरणी सहा जणांविरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Life Mark Real Estate and Private Limited आणि Nature Hill Agro Private Limited या कंपनीने ही फसवणूक केल्याचं समजतंय. त्यामुळे वैभव जोशी, तेजस जोशी, आकाश एकल, वंदना जोशी, स्वाती जोशी आणि रुपेश गायकवाड या सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते.
शाहूपुरी पोलीस स्टेशन येथे फिर्यादी मनोज सुनील गायकवाड, वय अडतीस वर्ष, व्यवसाय डॉक्टर, यांच्या फिर्यादीवरून फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामधील आरोपी आहेत वै वैभव वामन जोशी, तेजस शामराव जोशी, आकाश शरद एकल, वंदना वामन जोशी, स्वाती वैभव जोशी, रुपेश दत्ता गायकवाड यांची life mark real estate company आणि Nature Hill Agro Private Limited company या कंपनीमध्ये महिना दहा टक्के याप्रमाणे आम्ही तुम्हाला परतावा देऊ असे म्हणून फिर्यादी, त्यांची पत्नी तसेच त्यांचे भाऊ यांच्याकडून सुमारे अठ्ठ्याण्णव लाख शहाण्णव हजार रुपये इतक्या मोठ्या रकमेची फसवणूक झालेली आहे. या गुन्ह्याचा तपास शाहूपुरी पोलीस स्टेशन करेल.
ट्रॅव्हल्समधून प्रवास करताना एसी लावण्यावरून प्रवासी आणि चालकांमध्ये वाद झाला होता. दरम्यान या वादातूनच प्रवासी असलेल्या ग्राहकाने ट्रॅव्हल्सच्या कार्यालयात जाऊन थेट मारहाण करण्यात आल्याचा प्रकार बीडच्या शिरसाळा येथे समोर आलाय. ट्रॅव्हल्स मालक बालाजी जावडे आणि प्रवासी बंडू थोरात यांच्यामध्ये श्री बालाजी ट्रॅव्हल्सच्या कार्यालयातच हा वाद झाल्याचं समजतंय. यामध्ये दोघांकडून एकमेकांना शिवीगाळ करत मारहाण करण्यात आल्याचं दिसतंय. पोलीस या घटनेचा आता तपास करतायत. पुढची एक महत्त्वाची बातमी आहे. महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणात सामाजिक कार्यकर्ते बाळा बांगर यांनी खळबळजनक खुलासे केलेत. महादेव मुंडे यांच्या शरीरावर तब्बल एकवीस वार केले गेले होते. त्यांची धारदार शस्त्राने क्रूरपणे हत्या केली गेली आहे. प्लॉटिंगच्या व्यवहारातून महादेव मुंडे यांचा प्लॅनिंगने खून केलाय असा दावा बाळा बांगर यांनी केलाय. बाळा बांगर यांनी पत्रकार परिषदेत काही छायाचित्र देखील दाखवली आहेत. तसंच तत्कालीन पोलिसांनी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न देखील केला असा आरोपही बाळा बांगर यांनी केलाय.
महादेव मुंडे यांची हत्या केल्या करत असताना ह्यांनी महादेव मुंडेंना आधी खाली पाडलं, गाठले तिथं. खाली पाडल्यानंतर त्यांना जमिनीवर आदळीलं, पुन्हा त्यांना त्यांच्या पायावर पहिल्यांदा वार केला, एका पायावर त्यांच्या जखमा दिल्या मोठ्या मोठ्या तलवारीने, काय जे हत्यार असतील त्याच्या कट्टी कत्ती म्हणा ते म्हणा. पाय जखमी झाल्यानंतर पायांना मुक्का मार दिला आणि महादेव मुंडे तिथून रेंगाळत होते. रेंगाळत असताना, कारण पाय जखमी झाल्यावर चालता येईना, ते रेंगाळत होते. रेंगाळत असताना त्यांच्या पहिला गालावर वार केला, कारण ते वरडत होते. मग वरडणं त्यांचा आवाज बंद व्हायना म्हणून त्या आरोप्यांनी त्यांच्या नरड्यावर वार केला. त्यांच्या नरड्यावर वार केल्यावर त्यांची श्वासनलिका, जे अन्ननलिका असते गळ्यामधून जाणाऱ्या वगैरे श्वासनलिका, ह्या तुटल्या. ह्या तुटल्यानंतर मासेचा तुकडा काढला. मी ह्या उल्लेख पण केला मासेचा तुकड्याचा, की तिथं मासेचा तुकडा मिसिंग आहे. पीएम रिपोर्टमध्ये पण सांगितलेलं आहे, डीप अशी इंजुरी आहे खोलपर्यंत. वार झाल्यानंतर खोलपर्यंत डीप इंजुरी कधी होते, जलचं काहीतरी एखादा भाग गायब होतोय, काढण्यात येतोय. मी कोणतंही खोटं बोललेलो नाहीये. हे पहा, महादेव मुंडे, स्वर्गवासी महादेव मुंडे यांचा फोटो आहे. ह्या फोटोमध्ये धडधडीत दिसत आहे की त्यांच्या नरड्यावर, त्यांच्या मा-, मानेवर, नरड्यावर नरड्यावर किती प्रकारे डीपपणे खोले. बघा, हा फोटो तरी पाहू वाटतोय का आपल्याला? हे फोटो पाहू शकतात आपण. आज हे फोटो सार्वजनिक करत आहोत. हे त्यांच्या नरड्याचं मांस इथलचं मिसिंग आहे. नंतर त्यांच्या नरड्यावर वार केल्यानंतर ते तरी जीव थोडा राहिला होता, त्यांच्या पुन्हा मानेवर वार, वार केले, पुन्हा त्यांच्या छातीवर पोटावर मुक्का मार दिला. असं बावीस ते वीस मिनिटं महादेव मुंडे यांच्या देहाची तर विटंबना केलीच, पण त्यांचा अर्धा जीव असताना पण त्या आरोप्यांनी, वाल्मिक कराडच्या टोळींनी, वाल्मिक कराडच्या पो-, पोरांनी, तो श्री कराड, वाल्मिक कराडचा पोरगा, मला तर अशी माहिती भेटली परळीमधून लोक ऑफ रेकॉर्ड सांगतात, रडतात, भेटून येऊन आम्हाला सांगतात की अशी अशी घटना घडलेली आहे.
या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.